आपलं बिऱ्हाड चालवलेलं आहे. पडेली सातार हवे मित्रांनो, आणि हवेच्या कडेने एकदा पुढे गेलं ना खालून रस्ता आहे. पण आता ह्या भावला मी घेतलाय ती दोन घोडे तुम्ही बघितलं असेल बिऱ्हाड कसं पाडलं. कोंबड्या धरायला चालू झालेला आहे. मोठी कोंबडी मी पकडली. घोड्यांना लगाम घातलेला आहे. हो का, ही आपली शिंगी, शिंगीला पहिला लगाम घातलाय आईने. आपलं दादा मेंढर आता चारून आणले ते माघारी. आता आपली दोन घोडी लादून झालेली आहेत. घोडीला अजून लादायचे. पहिला त्या घोड्याला लादला आणि आता शिंगरा शिंगराला आता खसून घ्यायचे. तो का कागद टाकला की खसून घ्यायचे. हा काय काय
सांगड बांधून आपण चलू लागणार आहे.
वा, सगळ्यात आधी सगळं बिराड सोडून घ्यावं लागेल ते खसल्या बिसल्यालं. घोड्यांमुळे एक गोळ झाला मित्रांनो. तो का एवढ्या टू व्हीलर गाड्या थांबल्या ते इकडं. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो ब्लॉग आता चालू झालाय आणि गेलतो मित्रांनो दळणं बिळणं दळायला आणि सगळं भरून बिरून आलेलं आहे का. दळणं दळायची म्हणल्यावर आपलं अंग किती भरतं तुम्हाला माहिती असेल, जे आणायचं जातं त्याचं. तर आता दळणं बिळणं घेऊन आलोय आणि आज आपला वाडा बी जायचा आहे. तर कुठं वाडा जायचा आहे आणि कसं आपलं असेल आजचं वातावरण ते संपूर्ण तुम्हाला पाहायला भेटेल ब्लॉगमध्ये. चला तर मग. आणि आपल्या आईचं काय चाललंय? वा, आई भाकरी नाही केल्या ना?
नाही केल्या दळण नव्हतं.
हा, दळण नसल्यामुळे मित्रांनो आज असा झाला आपल्यासोबत नाही का स्कॅम की आपल्याला पीठ नव्हतं आणि पीठ नसल्यामुळं भाकरी बी नाही. त्याकरता आईने बाकीचं आवरले, भाकरी आता पीठ आणले बघा दळण. बघा बघा हे एक आपलं दळण, हे एक हे आपलं आता सण येईल मित्रांनो. सणासाठी हे गव्हाचं दळण दळले आणि हे बाजरीचं बरंच दळले, कारण का तर रोज आपण बाजरीच्या भाकरी खातो. आज सकाळ सकाळचं आपलं जेवण आईने काय बनवलंय बघा. हे काय केलंय आहे?
तिखट भात,
कशा काय काय टाकले त्यात?
बटाटा, शेंगदाण.
हम्म बटाटा शेंगदाणा घालून आपला मसाले भात बनवले. कालवण काय बनवले? चाकण कडबर बाबा, बटाट्याचंच कालवण आहे काय?
अं.
बटाट्याचं कालवण, बटाट्याचा भात आणि भाकरी. सगळी गँग आपली पेंड भुसा खायला होती मित्रांनो. या ठिकाणी करडं बी आज टाकल्या ते दादांनी. बघा करडं लय चॅप्टर बाहेर यायला बघतात बघा कशी. आणि आता ह्यांना सोडून बिडून द्यायचे आणि आपल्याला पाजणी बी पाजायची. आता आपली पाजणी राहिली ते सकाळी पाजायची. सगळी कोकरे आता मित्रांनो हे वरडते ना, ह्याला असं वाटतंय मला दूध पाजावं. ह्याला पाजलं नाही ना, ह्याला कोकरं पाजल्यावर ते वरडायचं थांबल. आता पाजायचे दूध. अरे रे रे दोन प्यायला लागले हो का, कशी दूध पिते ते. सोडून दिलं ना हे पिऊन देणार नाही, त्याकरता असं पकडायचं. नुसता हात जरी लावला ना तरी पिऊन देतं. दादांनी या ठिकाणी कुंबळाचा पाला बी पाडलेला आहे. हवा अजूनही पाळते ते इथं. हे कुंबळाचा ह्याचा पाला खात्यात मेंढरा आपली थोडा थोडा, एवढा नाही खात सुबाबळीवानी, पण तेवढाच सकाळचा येडा म्हणून तोडते ते दोघा. आपल्या दादांनी तिडा तिडा सोडून आता मेंढरं चालवले ते दोघा. मेंढरं तर पळतच गेली, कारण की मेंढराने बघितलेलं पाला तोडताना.
सगळे बघा कशी पळत गेली पाल्यावर. कालच्याला ह्या उमरातलं ना इकडचं तोडायचं राहिलेलं मित्रांनो, इकडून लाईट गेली त्यामुळं आता तिथला पाला तोडलाय हो का. हा सगळा पाला आता पाडून झालाय आणि इकडं टाकायचा आहे बाजूला. सगळा पाला पांगून झालाय हो का. इथं इथं जी पटांगाने ना इथं टाकले, हात बघा कसं झाले. हे असं झाडाला मित्रांनो त्याला ना भरपूर चिकट असतं झाड आणि त्यामुळं हात बघा कसा झालाय ते ह्याने. <laughs> सांग की काय म्हणतात हे वर चाललंय त्याला काय म्हणतात?
हेलिकॉप्टरचं काय म्हणतात?
हा नाही, हा एकदा आता घेतलेलं नाव घे तेच म्हणतात.
काय
म्हण म्हण काय म्हणतात <laughs> म्हण की एकदा काय चाललंय सांग, सांग की बघ, सांग की काय चाललंय.
हो. हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर का काय म्हणतात त्याला?
हा हाली, हा हाली ट्रॅक्टर ट्रॅक्टर <laughs> म्हण की हाली ट्रॅक्टर. <laughs> आता आपलं सगळं जाळे जुळे भरायचं चाललंय, बिराड सगळं पाडलेलं आहे. काय आहे आता, काय जाळे भरायचे चाललंय काय?
हा आता जाळी भरायची जायचं.
हा वाडा जायचा आहे मित्रांनो दुसरीकडे, त्याकरता जाळी जुळी आपली भरून घेते. असं जाळ्यातनं म्हणजे आपलं जे पोती बिती असते ना, कपडे बिपडे असं पडलेलं जळलेलं सामान ते भरावं लागतं हो काय असं. आता वेळ आलेली आहे आपली ही गाडी आता लावून यायची मित्रांनो, नाही का. असं मेंढरं कोण नेणार, गाडी कोण नेणार, आता गाडी लावून बिराड न्यायला माघारी यायची. तर ही आपली जकाड बांधले, जकाड म्हणजे बघा इकडे एक पोतं इकडे एक पोतं असं गोड्यासारखं टाकून गाडी लावायला जायची. आपली गाडी या ठिकाणी पार्किंग केलेली आहे मित्रांनो. बघा आपला कोंढणपूर फाटा आहे आणि कोंढणपूर फाट्याच्या इथंच पार्किंग केले. घर गोळा करायचे चालले, सगळे वाघर सोडून झाले मित्रांनो. मी एक सोडली आणि आपल्या आईने एक सोडली आणि आता आई आपली वाघर गोळा करते बघा. हे असं अशीच गोळा करायला लागते, नाही तर मग ते गुतुडा झाल्यावर नंतर वाघर द्यायला लय ताण. ना अशी गोळा केली ना लगेच पसरून होती, द्यायला बी काही ताप होत नाही. कोंबड्या धरायला चालू झालेला आहे. मोठी कोंबडी मी पकडली, बाकीची आई पकडते बघा कशी. आता ह्यांना डालून टाकायचे डालग्यात, तर कोंबडा बाहेर जाईल का. आई बाकीच्या पकडते, ह्या मॅडमला मी पकडल्या. कसे आहेत आपले मॅडम? आपली गोडी बघा कशी पळते ते. गोडी मित्रांनो पळतच गेली घराला. तो का तोका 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 हो का
मोठं यायचं उडाल तो मरल बिरल आलं
मस्त आहे का?
किती वर हा अरे ते काय डाळग्यात बारकुशा बसायचं उभं झालंय का त्याला एवढं डाळग लागत तुझ्या पायला नाही ना काय का.
<laughs> आपला आमदार कुठं बसला बघा.
काळो बसलाय माचोळीच्या खाली आणि आमदार गोण्यांच्या वर पार. मित्रांनो लय असा मोठा उचपूर आहे आमदार, त्यामुळं ना कशावर बी चढतो लगेच, असं खालून नुसती झाप मारली की लगेच गडी जातो वर. घोड्यांना लगाम घातलेला आहे. हो का, ही आपली शिंगी, शिंगीला पहिला लगाम घातलाय आईने. आणि इकडं आपला मोठा घोडा हो का जेजूर, जेजूरला सुद्धा लगाम घातलाय मस्तपैकी, जेजूरचा झालाय. आणि हे मित्रांनो लगामच घालून देत नाही तो का, कसं उडी आणतं या त्याला. आता लय बळ बळ लगाम घालावं लागेल आपल्या आईला. हे जशी एका मिनिटात घालून देतात ना तसं हे आपलं शिंगरू देत नाही. ह्याला लगामाचा आणि ह्याचा पहिल्यापासून लय वाद आहे. हो का, आता आई कशी घालते बघू त्याला लगाम. हो हो आता त्याचा ते कासारात धरून लय हा नाहीच अजून बी. अहो तोंड धरलं की लगाम घालून देतो. आईने पहिलं तोंड पकडलं आणि मग आता हो का लगाम लगाम बिगाम घालून झाले. आता लगाम घालून झाले, आता लगेच आवळून घ्यायची घोड्यांना. आपलं दादा मेंढर आता चारून आणले ते माघारी आणि दादांना लागलेले ताण. तर आपल्या मित्रांनो दादा गार पाणी का?
आहे ना.
थंडगार पाणी प्यायला आले ते दादा घरी. इथं बघा माथळी बसल्या ते पेते ते पाणी. आणि आई आपली घोडा लागते तो का घोडा आता एक झालाय लादून, आता त्याला आवळून घ्यायचंय. आणि हो का आता आपली दोन घोडी लादून झालेली आहेत. घोडीला अजून लादायचे. पहिला त्या घोड्याला लादला आणि आता शिंगरा शिंगराला आता खसून घ्यायचे. तो का कागद टाकला की खसून घ्यायचे त्याला बी. दादा मेंढर इकडं बोलावते जरा पाला चाराय सकाळचा, पुन्हा एकदा जाता जाता पाला चारला पाहिजे. बिराड आता खसायचे. इकडे लादून झाले ते, आता बांधायचे सांगड मित्रांनो. हो का सांगड म्हणजे एकाला एक घोडी बांधून घ्यायचे ते. सगळे लादून बिदून झाले आपलं बिराड. त्याला वाटते दचकाला घातले उडी आणते. हो का मोठा घोडा एक नंबरला, मोठा एक नंबरला शिंगरून मग आपली शिंगी. आता पहिली सांगड बांधून गेला आहे. हो का हा काय काय
सांगड बांधून आपण चलू लागणार आहे.
वाटेला वाटेला लागणार सांगड बांधली की. हो का शिंगरू मित्र, आई शिंगराला का मध्ये बांधते तू? मध्येच पहिल्यापासून मित्रांनो ज्याची त्याची सवय असते नाही का. आपलं म्हणजे कबड्डी बिबड्डी खेळताना कसं प्लेअर बाबा ह्या कोपऱ्यावर ह्यो त्या कोपऱ्यावर त्यो, त्याच पद्धतीत ह्यांचं असतं. ज्याची त्याची हे शंगरू मध्येच चालणार, मागं चाललं की त्याला सुचणार नाही आणि मोठ्या घोड्याला मागं चाललं त्याला मोर्चं दिसणार नाही. त्याकरता हे आपलं असं आपला नियम आहे दरवर्षाचा, कोणाला कुठं बांधायचं. आणि आपल्या आईच्या डोक्यावर डालगो बघा, डालगं बिलगं घेऊन आपलं आईच्या डोक्यावर डालगं आणि एवढं तीन घोड्याचं बिराड, अवघड आहे का नाही? बिराड हातभर बी नाही आलं मित्रांनो. तिथं आपला तळ आणि तिथनं फक्त दोन पावलं पुढं आलं तर ह्या शिंगराने बघा काय केलं साल्याने, बिराड पाडलं राव जाग्याव.
वरून घेत.
हो का त्याला चाललंच नाही मोर ओढलं त्याचे बिराड पडला. आता डबल ताप, आता डबल त्याचं बिराड घालायला लागेल. आता सगळं अवघड झालं. काय राय
हा.
अजून राव राव वावर बी सोडलं नाही तोच झालाय. आणि कल्याण हे बघा, हे आता इकडे इकडे हे बांधावं आलं तर हे बी पाडील, हे लय अवघड आहे हो का. आता हे सगळं सोडून करडं बाबा कैली करडं मी सोडावली आणि मग स्टुडिओ काढायला लागलो, तुम्हाला सांगायला लागलो काय झालं आपल्यासोबत. ती हे घोडे हे घोडे बी शाने नाही आणि ह्याने आज वाटोळं केलं आपलं हो का. सगळ्यात आधी सगळं बिराड सोडून घ्यावं लागेल ते खसल्या बिसल्यालं कोंबड्या आताशी कोंबड डालगी बिलगी काढल्या ते ह्यांना आता.
पुढं बांधलंय, पुढं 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 बांधलंय.
हा काय डालगं होय, डालगं इथंच बांधले की जाळ्याला.
धर तुमचं नाही पुढं बांधलंय.
भाऊचं वा बिराड घालून झालंय आत्ताशी हो का, सगळं आता लादून झालंय. आता तरी बाबा नीटने म्हणावं याला काय काय आता तरी वाईच बाबा, आता लय जपून मित्रांनो आपल्यालाच लय सावध नाही यांना घ्यावं लागेल, कारण का असं आपल्यासोबत वाईट घडलं ना त्यानंतर आपल्या डोक्यात प्रेशर येतो बाबा आता नीट गेलं पाहिजे. मागाशी मी शूटिंग काढाय पुढं गेलं, मागं लक्ष नाही दिलं, ह्याने मागं ओढलं ते जाग्यावर विराड पडलं. आता शूटिंग नाही मित्रांनो, जरा वेळ जागा सुरळीत होस तर. आता एक डालगं बांधले, एक राहिले, हे बांधलं की झालं. आपलं बिराड चालवलेलं आहे, पडेली सातार हवे मित्रांनो. आणि हवेच्या कडेने एकदा पुढे गेलं ना खालून रस्ता आहे. पण आता ह्या भावला मी घेतलाय ती दोन घोडी तुम्ही बघितलं असेल बिराड कसं पाडलं. आईला म्हणलं जरा वाईच रुळाला लागस तर ना हे घोडा माझ्याकडे ती दोन आणा, असं वायला वायला आणलं म्हणजे लय ता म्हणजे टेन्शन ही होत नाही, प्रॉब्लेम येत नाही आपल्याला. लय हवे मित्रांनो, गाड्या एवढ्या वाहत्यात ना हवीला लय बेकार. अरे भाऊ शाळेची बस चालली बघा. आणि आता इकडून खालच्या रस्त्याने एवढ्या गाड्या मित्रांनो, इकडं कसं झालंय माहितीये का, वरनं जितक्या गाड्या वाहत्यात तितक्या खाल्ल्या रस्त्याने बी वाहत्यात. काय केले, घोडी सांगडीला बांधल्या ते, आणि सांगडीला बांधून आपली आई घोडी ओढते. आणि मी कायसाठी आलोय मित्रांनो, आपलं एकार एकार म्हणजे काय होतं, एका साईडला आपला बोजा ना एका साईडला कलतो आणि मग खाली पडतो. म्हणजे ज्या साईडला कलल ना त्या साईडने दुसऱ्या साईडला सारायसाठी, म्हणजे एकार सारायसाठी मी आपला साईडने चाललोय. आणि तशी तर आपली घोडी चांगली आहेत, काय काय म्हणजे चालले ते इतक्या अजून तर एकदा दोनदा एकार सारले आणि थोड्याच वेळात आपण पोहोचलो आपल्या लोकेशनवरती, म्हणजे ज्या ठिकाणी वाडा जाणार आहे तिथं. घोड्यांमुळे एक गोळ झाला मित्रांनो, तो का एवढ्या टू व्हीलर गाड्या थांबल्या ते इकडं, कारण का आपल्या घोड्यांना लई जागा लागते. आखार रस्ता एकतर काम चालल्यामुळं बारीक आहे, ते आलती पण पुन्हा माघारी आले ते हो का या ठिकाणी. हो का इथले एवढे जे पब्लिक थांबलंय ना ते आपल्या घोड्यांमुळं, एवढ्या गाड्या थांबल्या ते टू व्हीलर घोड्यांमुळं ट्रॅफिक जाम.
त्या ठिकाणी आपला वाडा यायचा होता, त्या ठिकाणी आपला वाडा पोचलेला आहे. आणि हेच ती वावर आहे मित्रांनो बघा. हो का, हरभऱ्याचं रान होतं आणि त्यात सोयाबीनच बरीच उगावली. कारण का तर आधी ह्या वावरात सोयाबीन केली आणि त्याचं जे बी पडलं असतील ना त्या बियांपासून सोयाबीन उगावले. तर वाडा आपला पोचलाय आता. आता सगळं बिराड बिराड सोडून घ्यायचे आणि मला जायचे आता मेंढराकडं. आता आपल्या दोन घोड्यांचं बिराड सोडून झालेलं आहे. आणि हे जे मोठा घोडा आहे ना ह्याचं बिराड मी सोडलंय मित्रांनो. सगळं बिराड काढ खाली काढून झाले हो का इकडं. हो इकडं आईने सोडले. आणि आता राहिले फक्त ही आपली शिंगी. ही दोन तर गेली चरायला, दचकाला घातल्यावर काय टेन्शन नाही. आणि आता मला जायचंय मेंढराक. मगाशी दादांचा फोन आलता, कुठे आहे तू, त्याकरता आता मित्रांनो मेंढराक जाऊन मेंढरं घेऊन यायचे वाड्याला. आता चरायला तर आहे इथं. मी बिराड घेऊन आलो म्हणून आपल्यासोबत हो का आपला पप्पू बी मित्रांनो बिराडाला आलता. आणि आता मी मेंढरा आणाय पुन्हा माघारी चालले, तर माझ्याबरोबर पुन्हा मेंढराक बघा. तर ना कुत्र्यासारखं इमानदार ना या दुनियेत कोणी असू शकत नाही मित्रांनो. कुत्रा जितका इमानदार प्राणी आहे ना, खरंच पहिल्यापासून म्हणलं जातं कुत्रा हा इमानदार आहे आणि खरंच इमानदार असते. ट्रॅफिक किती झालंय बघा, सगळ्या गाड्याच गाड्या थांबल्यात मित्रांनो. हे रस्ता बारीक आहे का काय झालंय पुढं, ऍक्सिडेंट विक्सिडेंट काय माहित नाही आपल्याला, पण ट्रॅफिक मात्र जाम झालंय पक्क. जवळजवळ वीस एक मिनिटं झाले. लय सगळा लफडा. हा ट्रक मध्येच बंद पडलाय, त्याकरता एवढं ट्रॅफिक झालंय. तरी म्हणतोय ट्रॅफिक का झालंय, हो का, हे बंद पडल्यामुळे एवढं ट्रॅफिक झालंय मित्रांनो. शेवटी आज मेंढरा काय आमदार साहेबांच्या, हो का आमदार आमदार मित्रांनो हे काय घोड्यावर सकाळी काय नेता येई नाही. मग भावला मेंढरा का हाकलला, म्हणलं तो आपला मेंढरा बरं जा. हो का, तर मेंढरा चांगला दमतो या, पळतो इकडं तिकडं निसता, पहिल्यांदाच आलाय ना. तर आपल्या या वाघामुळं ना पप्पू पप्पू हो का हो का ह्या वाघामुळं ना मित्रांनो मागाशी जवळजवळ मला ना दोन अडीच किलोमीटर चालत यावं लागलं. माहिती का तुम्हाला काय झालं माहिती आहे का, ह्यो गडी म्हणजे ना ह्या गाड्याला वाटाने यायचं होतं आणि मी काय केलं असतं, तिथनं आलो असतो, गाडीला हात करून गेलो असतो, गाडीवर आपलं लवकर गेलो असतो. पण ह्याला कसं नेणार ना, आपल्या पप्पूला गाडीवाला तर काय घेऊ शकत नाही. त्याच्याकरता मित्रांनो मला वाड्यातनं जवळजवळ दोन अडीच किलोमीटर चालत मेंढरापाशी जावं लागलं. आणि मध्येच गडीत चुकला, कुठं गेला असं खायला काहीतरी हॉटेलचं पाव बिव, तिथं चुकला. नंतर म्हणलं आयला आता काय झालं पप्पू काय यायना यायना. आणि अचानक मी मेंढरापासून आलो, कसा आला काय माहिती, त्याला ज्ञान बी एवढं नाही मित्रांनो, ते लय वेळा असं राहिलाय, पण बराबर आपल्या वाड्यावर तरी येणार नाही तर मेंढरापाशी तरी येणार. ला वाडा बिडा आलेला आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि आईचा चाललाय आता स्वयंपाक, काम बिम झालंय मेंढरातलं. बघा इथं आपलं बिराडे आणि बिराडाच्या मागं सगळे वाघर. मेंढरातलं काम बिम आवरले आणि आता स्वयंपाक चाललाय, भाकरी चालली त्या बघा. भाकरी झाल्यावर कालवण बिलवण काय करते आई, काय करणार कालवण आज?
करायचं सुट्टी बिट्टीच.
सुकटी बिकटीचं कालवण करणार आहे आई. मित्रांनो आजचं आपलं कालवण बनतंय सुकटीचं. बघा सुकटीच्या कालवणाची तयारी चालली आहे या ठिकाणी.
सुकट कांदा चांगला तळलेला आहे मित्रांनो, भाऊ कसा लाल मित्रांनो, लय लाल तळायला लागतं त्याला, बराच वेळ आई तळीत होती आणि आता ते तळून झाले, कांदा बी टाकलाय. आता आपलं कालवण तयार होईल थोड्याच वेळात. बघा सुकट तर चांगली तळले. आता ह्याच्यामध्ये आपला धनगरवाड्यावरचा धनगरी मसाला बघा, दोन चमचे मसाला टाकला की ओके काम. कसं आहे आपलं रसरशीत सुकटीचं कालवण मित्रांनो. आज जरा उशीर झालता त्यामुळे साधं सोपं कालवण कंत तर सुकटीचं. तर आईने मस्तपैकी सुकटीचं बघा खळगुट आपलं मस्त बनवल्या, रसरशीत दिसतंय का नाही एकदम. पाणी वत्ती जरा कुस्करून खात्याल म्हणून. मित्रांनो आपलं जेवणाचं ताट आलेलं आहे या ठिकाणी बघा डब्यात. हे आपलं सकाळचं रसरशीत कालवण आहे मित्रांनो, आणि हे आपलं सुकटीचं कालवण, बाजरीची भाकर आणि ह्या दिल्या त्या आईने बॉब्या.
इथं असं म्हातारी म्हातारी नाही म्हणजे आता.
बॉब्या मित्रांनो एकच नंबर लागतात बरं का खायला. असं आपलं तोंडी लावायला लोकांना कसं कांदा बिंदा लागतो तसं आपल्याला बॉब्या असल्यावर बॉब्या. तर आपल्याला ह्या बारक्या गमेल्यात बॉब्या दिल्या ते. आणि हे आपलं ताट बघा, जेवण आहे आजचं रात्रीचं. तर मित्रांनो आता आलोय आपलं झोपायला आणि मित्रांनो गार भरपूर आहे, त्यामुळं गार तर लय लागते आणि गार एवढं लागते तरी बी काय विषय नाही. आता एक व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे तुमच्यासाठी, उद्यासाठी आपल्याला एक व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे आणि मग झोपायचे. तर आजचा ब्लॉग कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा ना. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.